नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, हा जो दीडशे वर्षाची परंपरा असलेला पिंप्राळा येथील रथ आहे, जो विठ्ठल मंदिर संस्थांकडून दरवर्षी आषाढी एकादशीला अ, साजरा करण्यात येतो रथोत्सव. आपण माझ्या मागे बघू शकता, हा रथ आहे आणि अ, ह्या ज्या रथाला ह्या मोगरी, याला म्हणतात मोगरी, ही मोगरी जी अ, लावली जाते अ, जेणेकरून तो रथ अ, नियंत्रित करता येतो, त्याला मोगरी लावणं असं म्हणतात. ही मोगरी लावणारे यांची पण अ, अनेक वर्षाची परंपरा आहेत. अनेक जुने अ, जे मोगरी लावणारे जे अ, इथले कार्यकर्ते आहेत ते आपल्यासोबत आहेत. पुरुषोत्तम सोमानी आणि माधव माळी यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत. सोमानीजी, काय सांगाल, तुम्ही किती वर्षापासून हे काम करताय?
पन्नास ते पंचावन्न वर्ष झाली.
पन्नास ते पंचावन्न वर्ष. काय अ, ऊर्जा मिळते अ, ती मोगरी लावताना?
ते देवाला ठाऊक, ते काही समजत नाही. त्या दिवशी काहीच समजत नाही. आता गाडी धरून गाडी धरून चालावं लागतं, आ, त्या दिवशी काहीच लागत नाही.
ओके, अच्छा, म्हणजे रोज तुम्ही काठी घेऊन चालत असता, मात्र त्या दिवशी तुम्हाला काठीची गरज लागत नाही, ती ऊर्जा आपोआप विठ्ठला विठ्ठल तुम्हाला देत असतो.
हां,
आता किती वय तुमचं?
माझ्या चौऱ्याऐंशी,
चौऱ्याऐंशी वय. किती वर्षापासून क- करताय? किती वर्षापासून?
पन्नास पंचावन्न वर्ष.
पन्नास पंचावन्न वर्षापासून.
हां,
अ, तुमचं आत्ता वय किती आहे? तुम्ही किती वर्षापासून काम करताय?
माझं मी माधव माळी बोलतोय. माझं वय आता चालू एकाहत्तर चालू झालेलं आहे. आज मला मोगरं लावताना एकावन्न वर्ष चालू होत आहे. माझी आता माझे आजोबा होते, वडील होते, आता मी होतो, नंतर माझ्या माझ्या आता मुलगा आहे. आम चौथी पिढी चाललेली आहे.
चौथी पिढी.
हा.
अ, काय ऊर्जा असते तेव्हा मोगरी लावतो?
त्या ऊर्जा म्हणजे सांगायला नको, असं का जसं भक्ताच्या अंगात येतं तसं आमच्या अंगामध्ये बघ आम्ही भक्ता जसं बघत नाही तसं आम्ही काहीच समजत नाही. वळणावर बरोबर वळण देऊन सण काही करून जसं वाकवायचं तसं वाकून सर आम्ही मार्गस्थ करत राहतो. माझ्या बरोबर अठरा पोर आहे, त्यांना मार्गदर्शन करत राहतो झाडामध्ये उभं राहून.
बरं, आता तुम्ही अ, सांगितलं की चाळीस पन्नास वर्षापासून तुम्ही करताय दोघं जण, अ, पण ही परंपरा परत कुठेतरी पुढे चालू राहिली पाहिजे म्हणून तरुणांना पण तुम्ही तसं एक टेक्निकल मार्गदर्शन तुमच्याकडून देत असता?
तिला आहे मग अठरा सतरा अठरा मुलगा माझ्या बरोबर आहे ना आता बी.
अच्छा,
इतर जातीचे आहे, बारी आहे, कुंभार आहे, कोळी आहे, माळी आहे. आता खुद माझा पोरगा एक पस्तीसव्या वर्षी येतो, माझ्याबरोबरच असतो.
ओके. आता हे एकूण अ, अ, या रथ जेव्हा मार्गक्रम करत असतो तेव्हा साधारण अ, किती ठिकाणी मोगरी लावली अ, लावावी लागते आणि अ, आता सध्या अ, एकूण किती लोक तुम्ही ते काम करता?
आम्ही माझ्याबरोबर एका बाजूला नऊ लोक आहे, एका बाजूला नऊ आहे. तर मी एकमेकाला तिकडल्या बाजूला जसं वळणं आलं तसं त्याला सांगतो मागे लाव किंवा पुढे लाव, इकडे सांगतो मागे लाव किंवा पुढे लाव. त्या वळणावर जसं आपण टेरिंग फिरव फिरवतो तर त्या वळणावर आम्ही फिरवत राहतो.
ओके. आणि ह्या मोगरीमुळे जर काय असलं तर तो रथ नियंत्रित होतो.
नियंत्रित होतो म्हणजे त्याला आता नियंत्रित करणं आमचंच काम असतं. नाही तर मग मागच्या वर्षी ते एक भगवाननं ते वाचवलं आमले, नाही तर काही काही झालं असतं.
ओके.
हा, भीतीचा सहारा घेतला पांडुरंगानं, त्या भीतीच्या सहाऱ्यामुळे आम्ही बरेच पब्लिक वाचलो.
तुम्ही आता अ, इतर आता जे नवीन मुलं येत आहे अ, जे तुमच्या मार्गदर्शनाखाली, त्यांना काय सांगाल, अ, काय मार्गदर्शन कराल?
काय करायचं, जिथे जरूर पडली जर मोगी टाका बांध असेल तर मग नको टाका असं.
तर हे होते पुरुषोत्तम सोमानी आणि माधव माळी, जे गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून मोगरी लावण्याचं काम करतात. मोगरी लावणे म्हणजे जो रथ असतो, अ, जो भक्तगण भक्तिभावामध्ये ओढत असतात, त्या रथाला अ, कुठेतरी नियंत्रित करण्याचं काम, एक स्पीड ब्रेकरसारखं एक नियंत्रित करण्याचं काम हे मोगरी करत असते. आणि ह्या मोगरीचं वजनही प्रचंड असतं. एवढ्या गर्दीतही अ, म- वेळोवेळी मोगरी लावणं, त्या रथाला नियंत्रित करणं, कुठलीही दुर्घटना घटू नये म्हणून हे अ, दोन्ही अ, जे जुने कार्यकर्ते आहेत, अ, सोमानीजी आणि माळीजी, हे अ, अनेक तरुण पिढींना घेऊन अ, सोबत एक अठरा ते वीस लोकांना घेऊन सोबत हे काम करत असतात. आणि त्यांनी जसं सांगितलं की ही परंपरा परत पुढे चालू राहिली पाहिजे, यासाठी ते तरुणांना मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तरुण पिढी, तरुणांची एक फळी तयार होते. अनिल अ, वाणींनी जसं सांगितलं की अ, त्यांच्या आजोबांपासून अ, असेल, अ, अनेक वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि ही परंपरा परत सुरू राहावी, पुढे सुरू राहावी म्हणून आपण माझ्या मागे बघू शकता काही तरुण इथे आता ह्या रथाची अ, जे दुरुस्ती असेल, रंगरंगोटी असेल, हे करत आहेत. आणि ह्या रथोत्सवामध्ये अ, जसं ज्येष्ठांचा सहभाग असतो तसा तरुणांचाही प्रचंड सहभाग असतो. तरुणही त्याच कळकळीने ह्या रथाची अ, सेवा करत असतात. ह्या रथासाठी अ, जे काही रंगरंगोटी असेल, दुरुस्ती असेल, ही दुरुस्ती करण्याचं काम ते करत असतात. आणि ह्या रथाला यावर्षी दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. दीडशे वर्षाची ही परंपरा आहे. अ, उद्या हा रथ जळगावमधून, पिंपळामधून निघणार आहे. आणि जसं अनिल वाणी यांनी आवाहन केलं की सर्व भक्तांनी अ, या दर्शनाचा लाभ घ्या, या रथोत्सवाचा लाभ घ्या आणि अ, कुठल्याही अ, दुर्घटना घटू नये म्हणून अ, मोगरी लावणारे असतील किंवा वाणी समाज पंचमंडळाचे कार्यकर्ते असतील, हे त्यांचं अ- अहोरात्र इथे झटत आहेत, त्याचं नियोजन करत आहेत. मी प्रवीण पाटील, कॅमेरा पर्सन संदीप होलेसह live trend news, Jalgaon.